बारामतीतील मोरगावकडे जाणाऱ्या, त्याचबरोबर बारामतीतील कऱ्हा नदीकडून बारामती शहरात येणाऱ्या आणि त्याचबरोबर कसब्याकडे जाणाऱ्या अशा तीन रस्त्यांचा संगम असलेल्या महात्मा फुले चौकात आज सकाळी साडे अकराच्या वाजण्याच्या सुमारास अत्यंत भीषण अपघात घडला. मूळच्या इंदापूर तालुक्यातील सणसर येथील असलेल्या ओंकार आचार्य हा त्याच्या दोन मुलीसह आपल्या घराकडे म्हणजे मोरगाव रस्त्याकडे जात असताना एका डंपरने त्याच्या गाडीला धडक दिली. ती गाडी डंपरच्या चाकाखाली आल्याने तिघेही गाडीखाली चेंगरले. यात जागीच ओंकारचा मृत्यू झाला, तर त्याच्या दोन मुली, एक चार वर्षाची मधुरा आणि दहा वर्षाची सई, या दोनही मुली यात गंभीर जखमी झाल्या. मात्र त्यांना उपचारासाठी हलवण्यात आले होते. त्या उपचारासाठी दवाखान्यात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती आहे. बारामतीत एकाच वेळी तीन जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याने पुन्हा एकदा अवजड वाहनांच्या बेशिस्त वाहतुकीचा प्रश्न बारामतीमध्ये ऐरणीवर आला आहे. बारामतीमध्ये काही दिवसांपूर्वीच एका शाळकरी मुलाचा देखील हायवा डंपरने धडक देऊन मृत्यू झाला होता. या घटनेनंतर जी अवजड वाहने आहेत त्यांच्या वाहतुकीला शिस्त आणण्याच्या संदर्भात चर्चा सुरू होती. मात्र पुन्हा एकदा या बेशिस्तीचं उदाहरण समोर आलेलं असून एका कुटुंबातील तिघा जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे. हा तोच चौक आहे. एकीकडून पुणे बाजूकडून किंवा मोरगाव बाजूकडून येणारी वाहनं असतात, तर दुसरीकडे बारामती शहरातून मोरगावकडे जाणारी किंवा कसब्याकडे जाणारी वाहने या ठिकाणी असतात. त्याचबरोबर कसब्याकडून बारामतीकडे आणि मोरगावकडे जाणारी वाहने आणि कसब्याकडे आत जाणारी वाहने असा हा तीन रस्त्यांचा एक संगम असल्याने या ठिकाणची वाहतूक देखील कमालीची धोकादायक बनलेली असते. या ठिकाणी आज या घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की या वाहतुकीला शिस्त आणण्याची गरज आहे. त्यातही अनियंत्रित जी वाहने अवजड आहेत अशा वाहनांच्या वाहतुकीवरती मर्यादा घालण्याची गरज आहे. या वाहनांना शिस्त लावण्याची गरज आहे. बारामतीमध्ये पुन्हा एकदा लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, जीविताच्या दृष्टीनं या बेकायदेशीर जी अवजड वाहनं आहेत त्या अवजड वाहनांच्या वाहतुकीवर शिस्त आणण्याची गरज आहे, हे मात्र या निमित्तानं अधोरेखित झालं आहे.